नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा म्हणजे ते MTSC मंथन असू दे, ITSC असू दे, NSC असू दे किंवा abhirup असू दे, या सगळ्या परीक्षांसाठी किंवा स्कॉलरशिप सगळ्या परीक्षांसाठी महत्त्वाचं आणि थोडासा अवघड असा टॉपिक decagram, hectogram, decameter, hectometer, decigram, decimeter, deciliter आणि हेक्टोलिटर यावर आधारित काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघायला गेलं तर हे अवघड टॉपिक आहे, पण जर आपण सूत्रांचा वापर केला तर हा सगळ्यात सोपा असा टॉपिक आहे. तर आपण गणित घेऊया, म्हणजे आपल्या उदाहरणांच्या सहाय्याने आपल्याला लक्षात येईल. सुरुवात तर करूया, पण नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग इथे पहिला प्रश्न, शामरावाने आपल्या शेतात 1/4 भागात गहू पेरला, 2/4 भागात ज्वारी पेरली व उरलेल्या 4 हेक्टर भागात हरभरा पेरला, तर रामरावांची एकूण किती शेती आहे आणि ती किती शेती ते हेक्टरमध्ये सांगायचं आहे. मग बघूया आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवून घेऊया. बघा, दिलेल्या माहितीनुसार 1/4 भागामध्ये गहू आहे आणि काय सांगितलंय 2/4 भागामध्ये हरभरा आहे आणि उरलेलं जे भाग आहे ना, उरलेलं 4 हेक्टर भागामध्ये हरभरा पेरलाय. आता उरलेला भाग आहे 4 हेक्टर आणि तो आहे हरभरा, 4 हेक्टर आहे. आता हे अपूर्णांकामध्ये दिले आणि हे पूर्ण संख्येमध्ये दिले आणि आपल्याला एकूण हेक्टर काढायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे छेद समान येते, या दोघांची आपण काय करूया, बेरीज करूया. मग 1 आणि 2 यांची बेरीज किती येते 3 आणि एकूण आहेत ते 4, म्हणजे 4 एकूण 4 भागापैकी 3 भाग झाला गहू आणि ज्वारी मिळून. आता उरलेले जे हरभरा आहे तो 4 हेक्टर आहे. मग आता बघा एकूण भाग किती आहे, 4 आहे. बघा इथे एकूण भाग आहे 4, त्याच्यातले मी गहू आणि ज्वारीचा भाग आहे तो वजा करते, म्हणजे आपल्याला उरलेला भाग मिळेल आणि एकूण आहे क्षेत्र 4. मग 4तून 3 गेले, बाकी आली 1 आणि हे छेदाचे इथे 4 आहेत तसे. मग आता बघा जो हरभऱ्याचा भाग 4 हेक्टर दिला होता त्याचा आपण अपूर्णांकामध्ये काढून घेतला 1/4, म्हणजे एकूण 4 भागापैकी एक भाग हा हरभऱ्याचा आहे आणि हेक्टरमध्ये त्याला 4 हेक्टर म्हणतो आपण. मग आता बघा 1 हेक्टर एक भाग आहे, सॉरी इथे बघा एक भाग त्यालाच आपण हेक्टर म्हणतो, 4 हेक्टर. मग आता एकूण शेत विचारले की नाही, मग बघा हरभऱ्याचं पण एक आहे म्हणजे एका भागासाठी 4 हेक्टर. मग बघा हा एक भाग म्हणजे 4 हेक्टर, हा 2 भाग ज्वारी आहे 2 भाग, मग 4 दुने 8 भाग आणि हा उरलेला एक आहे म्हणजे हे 4. म्हणजे बघा गव्हाचा 4 हेक्टर, 1/4 भाग म्हणजे 4 हेक्टर आणि 2/4 भाग ज्वारीचा आहे 2 हेक्टर म्हणजे 4ची दुप्पट केली मग 4 दुने 8 आणि उरलेला 1/4 भाग हरभरा म्हणजेच काय आपल्याला दिलेलं आहे 4 हेक्टर. मग यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर किती येतं 16 हेक्टर. म्हणजे शामरावांना एकूण शेती किती होती तर 16 हेक्टर. मग 16 हेक्टर आहे बघा इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा 1 किलोग्रॅम अधिक 200 डेकाग्रॅम बरोबर किती विचारले. बघा इथे आपल्याला मिळते 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. आता याचा आपण ग्रॅममध्ये कन्वर्ट करूया. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम अधिक आता इथे 200 डेकाग्रॅम आहे. मग आपल्याला आधी हे माहीत पाहिजे की जो 200 डेकाग्रॅम काढायचा आहे. मग आधी हे काढूया की एक, बघा इथे आपण सूत्रानुसार जाऊया. 1 डेकाग्रॅम म्हणजे किती? 10 ग्रॅम. मग 200 आपल्याला इथे 200 डेकाग्रॅम दिले, मग 200 डेकाग्रॅम म्हणजे किती? बघा आहे तसं 200 ठेवूया. 1 डेकाग्रॅमला 1 शून्य दिला होता 10 ग्रॅम, तर 200 डेकाग्रॅम म्हणजे काय? 2000 ग्रॅम या पद्धतीनं. मग इथे किती येणार आहे? 2000 ग्रॅम. आता यांची बेरीज करूया. मग बघा 2 आणि 1 किती होतात तर 3000 ग्रॅम झाले. उत्तर आले आपलं 3000 ग्रॅम. आता बघा बरं इथे पर्यायामध्ये बघा 3000 ग्रॅम म्हणजे त्याला आपण 3 किलो पण म्हणतो. 3 किलोग्रॅम म्हणजेच 3000 ग्रॅम, म्हणजे ब हे योग्य आहे. आता इथे 3000 ग्रॅम तर 3000 ग्रॅम आहे म्हणून मग हे सुद्धा योग्य आहे. आता इथे 30 हेक्टोग्रॅम आहेत, मग आपल्याला आधी 30 हेक्टोग्रॅमचं काढायचं आहे. मग आधी त्यासाठी 1 हेक्टोग्रॅम म्हणजे किती हे माहीत असणं गरजेचं आहे. मग 1 हेक्टोग्रॅमचं सूत्र बघा, 1 हेक्टोग्रॅम म्हणजे 100 ग्रॅम, 1 हेक्टोग्रॅम म्हणजे 100 ग्रॅम. आता इथे किती दिले? 30 हेक्टोग्रॅम दिले. मग 30 हेक्टोग्रॅम बघा इथे 30 हेक्टोग्रॅम, 30 हेक्टोग्रॅम म्हणजे काय हे 30 आणि याच्यावर 2 शून्य ठेवूया म्हणजे 3000 ग्रॅम झाले. म्हणजे 30 हेक्टोग्रॅम म्हणजेच 3000 ग्रॅम. मग ब क आणि ड हे तीनही योग्य आहेत. मग इथे बघा खाली ब क ड म्हणजे पर्याय ब क ड योग्य, तीनही योग्य. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, एक 11 हेक्टोमीटर लांबीची दोरी 10 ठिकाणी समान अंतरावर कापली तर दोरीच्या प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता 10 हेक्टोमीटर दोरी आहे. आता आपल्याला माहिती आहे की आत्ताच आपण हेक्टोमीटरचं सूत्र बघितलं होतं. आपल्याला माहिती आहे 1 हेक्टोमीटर म्हणजे बघा इथे काय सांगितलंय, 11 हेक्टोमीटर लांबीची दोरी 10 ठिकाणी कापल्यावर तिचे तुकडे किती होणार? बघा ज्यावेळेस आपण 10 ठिकाणी कापतो त्यावेळेस 11वा तुकडा शेवटचा पडतो, म्हणजे 10 ठिकाणी कापल्यावर 11 तुकडे होतात. मग आता 11 हेक्टोमीटर, मग 1 हेक्टोमीटर म्हणजे 10 डेकामीटर. आता मग डेकामीटर माहीत पाहिजे आपल्याला. मग 1 डेकामीटर म्हणजे काय? 10 मीटर. मग आता 10 डेकामीटर म्हणजे 100 मीटर. आता आपल्याला काढायचं आहे 11 हेक्टोमीटर. मग बघा 11 हेक्टोमीटर, 11 हेक्टोमीटर म्हणजेच किती? बघा ना 11 हेक्टोमीटर. बघा या सूत्रानुसार 1 डेकामीटर म्हणजे 10 मीटर. मग आता 10 डेकामीटर म्हणजे 100 मीटर. मग आता इथे 11 हेक्टोमीटर आहे म्हणजेच इथे किती येणार आहे? 100 मीटर. मग आता सॉरी इथे 11 येणार आहे, कारण 11 हेक्टोमीटर, 11 हेक्टोमीटर म्हणजेच 11,000 मीटर. आता याचे 10 ठिकाणी कापल्यावर 11 तुकडे, म्हणून मी इथे काय करायचंय, या 11,000ला, या 11,000 मीटरला 11ने भागायचंय. मग बघा 11 एके 11, 11तून 11 गेले, बाकी आली 0, वरून घेतलं 0. प्रत्येक वेळेस आपण 0ला काय करतो, 0चा भाग लावतो. हा 0 घेतला त्याला पण 0चा भाग, याला पण 0चा भाग, यांची वजाबाकी केली, बाकी आले उत्तर किती आले आपलं 1000, म्हणजे आपलं 1000 मीटर हे उत्तर आलेलं आहे. आता आपल्याला बघा पर्यायामध्ये काय दिलंय, 10 डेकामीटर. आता बघा इथे 1000 मीटर आहे की नाही, मग आता इथे 10 डेकामीटर, आता हे 111 मीटर तर येणार नाही कारण इथे आपलं 1000 आलेलं आहे, म्हणून मग हे येणार नाही, हा विषय सोडून द्यायचा, इथे ए पर्याय नाही येणार आहे. आता 10 डेकामीटर आपल्याला माहिती आहे 1 डेकामीटर म्हणजे 10 मीटर, मग 10 डेकामीटर म्हणजे 100 मीटर. मग बघा 10 डेकामीटर म्हणजेच 10 मीटर, मग हे सुद्धा योग्य आहेत, म्हणजे 10 डेकामीटर हे येत आहे. आता 1 हेक्टोमीटरचं इथे सूत्र आहे, 1 हेक्टोमीटर म्हणजेच 10 डेकामीटर आणि 10 डेकामीटर म्हणजे 100 मीटर, म्हणून मग बी आणि सी हे काय आहे योग्य, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे बघा बी आणि सी योग्य. मग बी आणि सी योग्य कुठे आहेत? पर्याय क्रमांक 2 मध्ये. आता इथे पण सेम पहिला प्रश्न होता तसंच आहे. संपतरावाने 1/5 भाग मूग, 2/5 भाग बाजरी आणि उरलेल्या 2 हेक्टर भागात भुईमुग पेरला तर संपतरावांची एकूण जमीन किती असेल? आता बघा 1/5 भाग मूग आणि 2/5 भाग बाजरी आणि उरलेलं जे शेत आहे त्याच्यामध्ये भुईमुग केलं, भुईमुगाचं क्षेत्र आपल्याला हेक्टरमध्ये दिले 2 हेक्टर. आधी आपण या दोघांची काय करायची, बेरीज करायची. मग 2 आणि 1 किती झाले 3 आणि छेद समान आहे म्हणून एकदाच लिहून घेतला. एकूण म्हणजे हे दोघांची मिळून 3/5 झालं, म्हणजे 5 भागांपैकी 3 भाग हे दोन्ही मिळून क्षेत्र झालं. आता एकूण शेत किती आहे 5 आहे, त्याच्यामधलं जर हे आपण वजा केलं, 3 वजा केलं म्हणजे ह्या दोघांची मिळून आहेत म्हणून 3 वजा केले आणि छेद आहे तसा 5 हेक्टर, मग 5तून 3 गेले तर 2/5 राहतात. मग बघा हे उरलेलं जे आपण केलं म्हणजे बघा एकूण भागातून हे आपण मूग आणि बाजरीचं जे क्षेत्र होतं ते वजा केलं म्हणजेच आपल्याला उरलेला भाग मिळाला. उरलेला भाग म्हणजेच काही भुईमुग ज्या भागात पेरला तो इथे आपल्याला 2 हेक्टर दिले, आपण अपूर्णांकामध्ये काढून घेतलं 2/5. आता बघा इथे 2/5 भाग म्हणजेच 2 हेक्टर आहे, हो की नाही. मग बघा 5 पैकी 2 भाग आहे त्यालाच आपण 2 हेक्टर म्हणतो. मग आता एकूण क्षेत्र किती आहे 5 आहे की नाही, एकूण क्षेत्र खाली असतो छेदात, मग छेद एकूण क्षेत्र आहे 5. मग आपण काय करायचं आहे या 5ला 2 भाग म्हणजे 2 हेक्टर आहे. मग मला सांगा आता 2 भाग म्हणजे 2 हेक्टर, तर एक भाग म्हणजे मग एक भाग म्हणजे 1 हेक्टर, 1 हेक्टर. मग एकूण भाग किती आहे 5, मग 5 गुणिले 1 बरोबर एकूण क्षेत्र किती आहे त्यांचं, एकूण क्षेत्र आहे 5 हेक्टर. पर्याय क्रमांक 4.
पुढचा प्रश्न बघा, 750 लिटर, 750 मिली, 750 डेसिलिटर, 750 डेकालिटर यांच्या आकारमानानुसार चढता क्रम लावला असता दुसऱ्या क्रमांकावरील आकारमान कोणते? आता बघा इथे लिटर आहे, इथे मिली आहे, सगळ्यात छोटा आहे मिली, म्हणून आपल्या सगळ्यांचं काय करायचं आहे, मिलीमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. बघा इथे दिलेल्या माहितीनुसार आता 750 लिटर आहे, मग 750 लिटर म्हणजे 750 लिटर आहे, आपल्याला माहिती आहे 1 लिटर म्हणजे 1000, म्हणजे 1 वर 3 शून्य देतो. मग हे सुद्धा काय झालं, 750,000 मिलीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, हे मिली झालं. आता बघा हे किती आहे, 750 मिली, मग आहे तसं लिहून घेऊया 750 मिली, हे मिलीमध्येच आहे. आता इथे 750 डेसी लिटर आहे. आता आपल्याला माहिती आहे 1 लिटर म्हणजे 10 डेसीलिटर, 1 लिटर म्हणजे 10 डेसीलिटर. मग बघा बरं इथे 700, आपल्याला इथे 750 डेसीलिटर दिले, म्हणजे 750 डेसीलिटर दिलेलं आहे, 750 डेसी लिटर आहे. म्हणजेच काय बघा ह्याच्यावरचा एक शून्य गेलं म्हणून मग एक राहिलं ना, मग इथे काय 75 लिटर, मग हे किती झालं 75 लिटर. मग आपल्याला माहिती आहे म्हणजे 750 डेसीलिटर म्हणजेच 75 लिटर, मग 75 लिटर म्हणजे बघा 75,000, हो की नाही. हे आता राहिलं 750 डेका लिटर. आता 1 डेका लिटर बरोबर 10 लिटर, मग 750 बघा 750 डेका लिटर, 750 हे डेका लिटर आहे, ही सूत्र महत्त्वाची आहेत. 750 डेका लिटर म्हणजेच काय 75 लिटर. आता हे 75 लिटर आहे बघा. मग हे या पद्धतीनं मग इथं सगळ्यात छोटं कोण आहे, चढता क्रम लावायचा आहे आपल्याला. मग इथे 750 मिली म्हणजे हे 1 नंबरला येईल, आणि बघा 75 लिटर 2 नंबरला, त्याच्यानंतर 750 मिली 3 नंबरला आणि 4 नंबरला 7500 लिटर, पर्याय क्रमांक 4. मग आपल्याला काय विचारलं की चढता क्रम दुसऱ्या क्रमांकावर विचार, मग दुसऱ्या क्रमांकावर काय तर 75 लिटर म्हणजेच किती बघा 75 लिटर म्हणजेच पर्याय क्रमांक 2 750 डेका लिटर, पर्याय क्रमांक 2. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेसीलिटर यावरील काही उदाहरणं स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याची जी manthanpariksha आहे त्यासाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.